हॅलो, नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही? मजेत ना? मी मनीषा तुमचं घाडी परिवारात खूप मनापासून स्वागत करते. आज आपण बघणार आहोत आंबोळी आणि चटणी. तर करूया आपण कृतीला सुरुवात. हे मी इथे दोनस एक असं प्रमाण घेतलं, म्हणजे दोन कप तांदूळ आणि एक कप उडदाची डाळ घेतली आहे आणि त्याच्यात मी थोडीशी पाव चमचा मेथी दाणा टाकलाय. आता हे आपल्याला चांगले धुवून घ्यायचे दोन ते तीन वेळा. तर बघा मंडळी, आपले हे चांगले पाण्याने दोन ते तीन वेळा चांगले धुतले आहेत. आता हे आपल्याला आठ तास भिजवायचे आहेत, कमीत कम सात ते आठ तास आपल्याला भिजत ठेवायचे आहेत आणि त्याच्यानंतर आपल्याला हे वाटून घ्यायचं. तर मित्रांनो हे बघा, आपले तर हे तांदूळ आणि डाळ चांगले भिजलेत. आठ तासानंतर आपण आता हे बघतोय. तर हे मी चांगले धुवून घेतलेत आणि इथे वाटायच्या आधी मी पंधरा मिनिटं आधी एक वाटी पोहे घेतले होते आणि ते धुतलेत आणि हे भिजत ठेवलेत. तर बघू शकता तुम्ही, पोहे आपले भिजलेत. आता बघा, पोहे घातले ना आपल्या आंबोळ्या ह्या एकदम कापसासारख्या मऊ होतात, त्याच्यामुळे मी इथे एक कप पोहे घातलेत. तांदळाचं प्रमाण तर मी तुम्हाला सांगितलंच होतं, दोन वाट्या तांदळाला एक वाटी उडदाची डाळ. तर इथे मी तीन वाट्या तांदूळ घेतलेत आणि दीड वाटी उडदाची डाळ, त्याच्यासाठी मी एक मोठा कप पोहे घेतले. ठीक आहे, तर आपण हे वाटून घेऊया. आपल्याला हे वाटताना थोडे थोडे याच्यात पोहे मिक्स करायचे. नुसते पोहे वाटले तर ते चांगले वाटले जात नाहीत, दडदडीतच राहतात. म्हणून थोडे तांदूळ डाळीचं मिश्रण झालं तर तेव्हा थोडे थोडे आपल्याला पोहे पण ऍड करायचे याच्यात, म्हणजे हे व्यवस्थित वाटलं जातं. थोडं थोडं पाणी घालून आपण वाटून घेणार आहोत. तर बघा आपलं वाटून झालं एवढं. तर आपल्याला एवढं जाड ठेवायचं बघा, जास्त जाड पण नाही, जास्त पातळ पण नाही. पातळ झालं आता आंबोळ्या आपल्या चिकटतील. जाड झालं तरी काय प्रॉब्लेम नाही, आपण नंतर पाणी थोडं ऍडजस्ट करून पातळ करून घेऊ शकतो. तर आपल्याला एवढं सध्या जाडच ठेवायचंय. हे बघा, आपल्याला हे असं वाटून घ्यायचंय सर्व.
तर बघा मंडळी, आता आपण हे एवढं घट्ट वाटून घेतलंय. आता हे आपल्याला चांगलं मिक्स करायचंय. जेवढं आपण चांगलं हे आपण मिक्स करून घेऊ ना तेवढं आपल्या आंबोळ्या चांगल्या फुगतात पण आणि त्याला चांगली झाई पडते आणि आपलं पीठ पण लवकर येतं. तर आता हे आपण चांगलं मिक्स करून घेऊ. बघा आपण जेव्हा फेटतो ना हे तेव्हा याला झाळ्या पडतात, हे बघा असे, मग याने चांगली जाळी पडते आणि पीठ पण चांगलं येतं. आपल्याला जितकं जमेल तितकं चांगलं आपल्याला हे फेटून घ्यायचंय. तर बघा मंडळी, आपलं आता हे चांगलं मिक्स करून झालंय. आता हे आपण झाकून ठेवूया. ठेवता आपल्याला हे उबदार जागेवर ठेवायचं, म्हणजे आपलं पीठ चांगलं आणि लवकर असं येतं. म्हणून आता हे आपण उबदार जागेवर ठेवून आपल्याला हे कमीत कमी आठ तास ते नऊ तास आपल्याला हे ठेवायचं आहे पीठ आंबवण्यासाठी. तर मी इथे ठेवते हे पीठ. इथे चटणीसाठी मी ओलं खोबरं घेतलंय, भाजकी डाळ घेतली, हिरव्या मिरच्या घेतले, थोडंसं आलं घेतलंय आणि याच्यात मीठ घालणार आहोत. तर आपण आधी भांडे घेऊया काढून सगळं. हिरव्या मिरच्या घेतल्यात, थोडंसं आलं, ओलं खोबरं आणि भाजकी डाळ आणि मीठ ऍड करते मी. आता इथे आपल्याला पाणी घालून थोडं थोडं व्यवस्थित वाटून घ्यायचंय, दाखवते तुम्हाला. तर बघा आता आपली चटणी झाली वाटून, तुम्हाला दाखवते. जास्त घट्ट पण नाही, जास्त पातळ पण नाही. आपली चटणी तर झाली. आता आपण याला फोडणी देऊन घेऊया राई आणि कढीपत्त्याची. तर इथे मी तेल तापत ठेवते. दोन चमचे मी तेल घेतलंय. आपल्या इथे तेल तापले, आता आपण याच्यात राई टाकणार आहोत. राई चांगली तडतडून घ्यावी.
गॅस आपण बारीक करतोय. आता याच्यात आपण कढीपत्ता ऍड करणार आहोत. गॅस बंद करते मी. आता चांगलं मिक्स करून घ्यायचं आपल्याला. इथे आपल्या चटणी तयार आहे. तर मंडळी आता आपण पीठ बघूया आलंय का. तर आपलं पीठ आलंय, बघू शकता. आपलं पीठ आता आलंय चांगलं. आता आपण आंबोळ्या करायला घेऊया. हे आपण रात्री ठेवलं होतं पीठ आंबवायला, तर हे पीठ आपलं चांगलं आंबलंय. आता आपण ह्याच्यात थोडं तेल घालणार आहोत. एक ते दीड चमचा तेल घातलंय मी याच्यात. चवीनुसार मीठ. आता आपल्याला हे चांगलं फेटून घ्यायचंय, परत मिक्स करायचंय. एवढं पातळ आपलं हे पीठ.
भिडं तापत ठेवलंय, तेल घेतलंय. तेल लावायला मी कांद्याचा वापर करते. कांदा लावला ना म्हणजे कांद्याने लावतो तर ही चव चांगली येते. तर आणि आपलं बेटा आता आपला पहिला आहे ना तवा तापत ठेवलाय, पाण्याचा एक हपका मारायचा आहे आणि आपल्याला व्यवस्थित चांगलं पुसून घ्यायचंय. तवा आपला तापलाय, मीडियम फ्लेम करायची आपल्याला. इथे आपल्याला चांगलं तेल लावून घ्यायचं चारी बाजूने तव्याला. आपल्याला जास्त पातळ पण नाही ठेवायचंय, जास्त जाड पण नाही, आणि जरा झाकण ठेवायचं. आपल्याला फक्त हे वरचं पाणी व्यवस्थित सुकेपर्यंत झाकण ठेवायचं, जास्ती वेळ लागत नाही, एका अर्धा मिनिट आपल्याला लागतो. बघा आपल्या जाळ्या चांगल्या पडल्या आहेत. आता आपल्याला हळूहळू एका एका बाजूने सेल करून घ्यायचंय. अशी करपूस व्यवस्थित भाजली गेली पाहिजे. दुसऱ्या मिनिट दुसऱ्या बाजूने पण आपल्याला जरा एकाच मिनिट शेकून घ्यायचे. इथे मी भिड्याचा वापर केलाय, तुम्ही इथे नॉनस्टिकही वापरू शकता, पण भिड्यावरती जे घावणे आपले बनतात किंवा आंबोळ्या ज्या बनतात ना त्याला ही टेस्ट खूप छान येते, त्याच्यामुळे मी शक्यतो भिडच वापरते. तर तुम्ही भिडं वळसवून पण घेऊ शकता किंवा आता सध्याच्या मार्केटमध्ये वळसवलेलं पण भेटतात रेडीमेड, तर तुम्ही तसंही घेऊ शकता. वापरून झाल्यावर आपल्याला थोडंसं भिड्याला तेल लावून ठेवायचंय, म्हणजे नेक्स्ट टाइम आपल्या आंबोळ्या काढू तेव्हा त्या चिकटत नाही. हे बघा आपल्या दुसरी पण बाजू चांगली भाजली गेले, आता आपण काढून घेऊया. परत एकदा व्यवस्थित चांगलं तेल लावून घेऊ. हलक्या हाताने आपल्याला फिरवायचंय, जास्त जाडही नाही जास्त पातळही नाही.
तर अशा प्रकारे आपण सर्व आंबोळ्या काढून घेऊ. हे बघा आपली मस्त एकदम मऊ लुसलुशीत आहे बघा, नरम अशी आपली आंबोळी झाली आहे. हे बघा झाळ्या पण चांगल्या पडल्या आहेत. हे बघा. तर हे बघा अशा प्रकारे म्हणजे आपली आंबोळी चटणी तयार आहे. रेसिपी नक्की करून पहा, कमेंट करून सांगा कशी झाली ती. लाईक करा, शेअर करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर चला भेटू पुन्हा एकदा.